नमस्कार यूट्यूब मंडळी, कला विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, कला विश्वामधील लोकप्रिय असलेल्या तब्बल तीन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. यामुळे कलाविश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे त्या तीन मालिका. उधे ग अंबे ही पारंपरिक मालिका तर आई बाबा रिटायर होत आहेत ही निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची मालिका नव्याने सुरू होणार आहे. मात्र त्यासाठी स्टारच्या तीन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. नेटकरीही या मालिकांचा अंदाज लावताना दिसत आहेत. कोणत्या आहेत त्या मालिका? मित्रांनो, स्टार प्रवाहवर सुरू असलेली सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका खूप जास्त ताणली गेली आहे. तर टी आर पी मध्ये ती मालिका अगदी विसाव्या स्थानावर आहे. त्यामुळे ही मालिका बंद होऊ शकते असा अंदाज लावण्यात येत आहे. तर दुपारी सुरू असलेली शुभ विवाह ही मालिका देखील खूप ताणलेली आहे. पुढे स्टोरी नसतानाही ती वाढवण्यात येत आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि शुभ विवाह मालिकेचा टी आर पी देखील प्रचंड प्रमाणात घसरलेला आहे. अशीच परिस्थिती अकरा वाजता प्रसारित होणाऱ्या लग्नाची बेडी या मालिकेचा देखील आहे. त्यामुळे यापैकी एक मालिका बंद होऊ शकते. या तिन्ही मालिकामधून एक मालिका बंद होणार याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, या तिन्ही मालिकामधून कोणती मालिका बंद होणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.